नमस्कार, मी राजश्री. सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर मी गावी आले आणि शेंगा आमच्या काढून झालेल्या आहेत, भुईमुग काढून झालेला आहे. तर हे काल मी भुईमुग काढलेला आहे आणि आज पण भुईमुग काढलेला आहे. तर ह्या ओल्या शेंगा आहेत जरा, त्या कालच्या जरा थोड्या सुकलेल्या आहेत आणि ओल्या शेंगा आहेत. तर ओल्या शेंगा मी आता शिजवणार आहे मीठ घालून आणि सुकवणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला कशा शेंगा शिजवायच्या. शेंगा शिजवण्यासाठी मी चूल पेटवलेली आहे आणि टोप दिसतोय तुम्हाला, मी त्याला माती लावून घेतलेली आहे. थोडक्यात मी टोपाचं बूट घेतलेलं आहे, ते काळं होऊ नये म्हणून. आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे. शेतातून शेंगा काढून आल्या, त्याला माती होती, तर मी ते दोन तीन पाण्याने धुतलेले आहेत स्वच्छ, तेव्हा कुठे पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर ते पाणी उकळले की आपण त्या शेंगा टाकू पाण्यामध्ये. तर पाणी आपलं उकळलेलं आहे आणि आता आपण शेंगा घालूया त्याच्यामध्ये. तर शेंगा घालून झालेत, आता आपण त्याच्यावर घालतोय हळद. आता त्याच्यावर घालतोय आपण मीठ. ते मीठ आपल्या शेंगाच्या प्रमाणावर आहे. आता मी जवळजवळ वाटीभर तरी मीठ घातलेलं आहे छोटी. आणि आता आपण ते हलवायचं, वर खाली करायचं आणि झाकण ठेवून चांगलं शिजू. मस्त आपण मुंबईला खातो की नाही ट्रेनमध्ये शेंगा, तशा शेंगा होतात. तासभर तरी मला वेळ लागेल शिजायला. मग ह्याला मी झाकण लावून शिजवून घेणार आहे. आणि रात्रभर शिजल्यानंतर रात्रभर तशाच पाणी ठेवायच्या आणि सकाळी त्या वाळत घालायच्या. जवळजवळ अर्धा तास झालेले आहे, आपण बघूया. वा, किती छान कलर आला आहे बघायला. तर जवळजवळ आपल्या शेंगा शिजत आलेल्या आहेत. तर थोडा वेळ आपण ठेवूया आणि रात्रभर असंच ठेवायचं आपल्याला पाण्यातच. शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत, तर मी या रात्रभर अशाच पाण्यात ठेवणार आहे आणि सकाळी याला आपण उन्हामध्ये वाळत घालणार आहोत. तर या शेंगा अशा ओलेसुद्धा छान लागतात खायला, ट्रेनमध्ये विकायला येतात, सेम तशाच शेंगा आहेत ह्या, फक्त आमच्याकडे ह्याला वाळवतात आणि वाळ वाळवून ठेवल्यावर कधीही आपण खाऊ शकतो. आता शेंगावर मी झाकण ठेवलेलं आहे. रात्रभर त्या मिठाच्या पाण्यात राहिल्यामुळे चांगल्या त्या मुरतात आणि आतपर्यंत पाणी ते खारट जातं आणि शेंगा खाताना अशा मस्त सुरमट अशा लागतात. सकाळीच मी ह्या शिजवलेल्या शेंगा पाण्यातून काढलेल्या आहेत आणि सुकायला टाकलेल्या आहेत. इथे मस्त कडक ऊन पडलेलं आहे. दोन दिवसात ह्या मस्त खडखडीत सुकतील आणि आपल्याला डब्यात भरून ठेवायच्या आहेत नंतर पॅकबंद. आता हे शेंगा आपण कुकरमध्ये पण शिजवू शकतो. कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या काढायच्या, धुवून वगैरे घ्यायच्या आणि मग शिजवायच्या. त्याला मीठ हळद टाकून शिजवायच्या आणि अशा सुकत घालायच्या. कधीही तुम्ही खाऊ शकता एनी टाईम. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.